दख्खनचा राजा म्हटलं जातं देव ज्योतिबाला, म्हणजेच केदारनाथाला. भगवान शिवशंकराचा अवतार या सृष्टीच्या रक्षणासाठी, राक्षसांचा वध करण्यासाठी, भक्तांचं कल्याण करण्यासाठी भगवान शिवशंकराचा हा अवतार या पृथ्वी तलावरती आला. आता या चैत्र महिन्यामध्ये भव्य अशी यात्रा त्या ठिकाणी चालली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भक्त रत्नागिरीचा जो डोंगर आहे, रत्नागिरी वाडी, या डोंगरावरती भव्य असं मंदिर आहे, त्या ठिकाणी लोक आलेले आहेत बघा. उंच आकाशात गुलाल उधळतात, देव ज्योतिबाच्या नावानं चांग भलं असं म्हणतात, केदारनाथाच्या नावानं चांग भलं म्हणतात. या महाराष्ट्रामधील अनेक कुटुंबांचं हे कुलदैवत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत देव ज्योतिबांच्या चार भावांचं रहस्य. भगवान शिवशंकराचे हे सगळे अवतार आहेत बघा, पाचही, आणि पाचही अवतार हे शक्तिमान आहेत, मोक्ष देण्याची ताकद यांच्याकडे. आणि हे पाच अवतार या महाराष्ट्रामध्ये दक्षिणी भागामध्ये कसे आले, रहस्यमय अशी कथा आहे. आपलं कुलदैवत आहे ना, नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, शेअर करा आणि आम्हाला कमेंट जरूर करा. मी अनंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. दक्षिण भागामध्ये कोल्हासूर, रत्नासूर असे महाभयंकर राक्षस त्या ठिकाणी आले. देवांची तपश्चर्या केली या राक्षसांनी आणि मोठमोठे वरदान मिळवले. गर्व झाला ताकदीचा आणि हे राक्षस त्या भागामधील लोकांना त्रास देऊ लागले, साधू संतांना त्रास देऊ लागले, होम हवन करून देत नव्हते की देवाची पूजा करून देत नव्हते राक्षस. आणि त्यावेळेला दक्षिण भागातील साधू संतांनी, ऋषी मुनींनी देवी अंबाबाईकडे गेले आणि साकडं घातलं की देवी तुम्ही आम्हाला वाचवा या राक्षसापासून. आणि त्यावेळी अंतर्ज्ञानाने देवी अंबाबाईने पाहिलं तर या राक्षसांचा वध हा भगवान शिवशंकराच्या हातून होणार होता. आणि त्यावेळी देवी अंबाबाई केदारनाथांच्याकडे गेला, तुम्ही चला दक्षिण भागामध्ये आणि या राक्षसाचा वध करा. देव ज्योतिबाने ऐकलं आणि त्यावेळी देव ज्योतिबा म्हणजेच केदारनाथ उत्तरेकडून निघाले आणि उत्तरेकडून निघताना पराक्रमी देवस्वरूप अनेक योद्धे दक्षिणेकडे देवाने आणले बघा. आणि महाभयंकर त्या ठिकाणी दक्षिण भागामध्ये युद्ध झालं. रत्नासूर, कोल्हासूर या राक्षसांचा वध त्या ठिकाणी देवानं केला. आणि या युद्धामध्ये भगवान शिवशंकराचे अनेक अवतारांनी या युद्धामध्ये देव ज्योतिबाला त्या ठिकाणी मदत केली. हे जे महाभयंकर युद्ध झालं, या युद्धामध्ये नाईकबाचे दैवत आहे नाईकबा, सातारा या ठिकाणचं, या दैवतानं गुप्तहेराची भूमिका केली होती बघा, असंही सांगितलं जातं. नाईकबा दैवत भगवान शिवशंकराचा अवतार आणि अनेक राक्षसांचा वध केला नाईकबानं. नाईकबा देवानं अनेक राक्षसांचा वध केला.
आणि या युद्धाच्या वेळी नाईकबा देवाबरोबर धुळोबा देवही सुद्धा होते बघा. त्यांनी सुद्धा देव ज्योतिबाला त्या ठिकाणी या युद्धामध्ये दानासुराचा वध केला. त्या ठिकाणी दानोळ हे गाव आजही आपल्याला पाहावयास मिळतं. कोथळासुराचा वध केला, कोथळ हे गाव आपल्याला पाहावयास मिळतं. कुंभासुराचा वध केला, कुंभोज हे गाव आपल्याला आज पाहावयास मिळतं. रत्नासुराच्या वधानंतर भगवान शिवशंकराचे हे सगळे अवतार, ही सगळी दैवत सह्याद्रीच्या डोंगर कपारीमध्ये अंतर्धान पावली. कोल्हापूर हातकणंगले तालुका या ठिकाणचं आळते गाव, या गावाच्या पश्चिमेस जो डोंगर आहे या कड्याकपारीत धुळोबा देव अंतर पावले. आणि नाईकबा देव आहेत ते सातारा जिल्हा पाटण या तालुक्यातील बनपूर येथे आले. सुंदर अशी कथा. नाईकबा देवाची कथा ऐकल्यानंतर अक्षरशः डोळ्यात पाणी येतो की जर मनापासून भक्ती केली तर देवाला कुठेही यायला लागतं बघा भक्तासाठी. फक्त भक्ती ही मनापासून पाहिजे. ज्याची अफाट श्रद्धा आहे त्याला देव आजही दर्शन देतो बघा, यात कुठलीच शंका नाही. तर मित्रांनो, हे नाईकबा देव त्या ठिकाणी कसे आले पहा आपण सातारा जिल्ह्यामध्ये बनपूर या ठिकाणी. सुंदर असा व्हिडिओ त्याचा मी पहिला बनवलाय बघा, आपल्या लिंकमध्ये आपण पाहू शकता. पण आज या ठिकाणी आपण पाहणार आहोत सुंदर अशी कथा. तीन भाऊ त्या ठिकाणी होते बघा त्या भागामध्ये, आणि या तीन भावांची बहीण कृष्णामाई आपली सगळी गुरं घेऊन उंच अशा त्या डोंगरावरती जात होती, ज्या ठिकाणी आज मंदिर उभे आहे त्या ठिकाणी. कृष्णामाई भगवान शिवशंकराची भक्ती करत होती, मनातून भगवान शिवशंकराची भक्ती. आणि आपल्या गायी घेऊन त्या उंच अशा डोंगरावरती चाराय जात होती. त्या गायीमध्ये बघा एक कालवड होती. कालवड व्यालेली नव्हती, गाभणच नव्हती, परंतु एक गाभण नसलेली कालवड एका पाषाणावर वरती जायची आणि आपल्या दुधानं त्या ठिकाणी अभिषेक घालायची. कृष्णामाईला आश्चर्य वाटलं, ही कालवड तर गाभण नाही, मग दूध कशी देते? कृष्णामाईने एक दिवशी पाहिलं तर ही कालवड दुधाचा अभिषेक त्या पाषाणाला घालत होती. कृष्णामाईनं पाहताच त्या ठिकाणी भगवान शिवशंकरांनी दर्शन दिलं कृष्णामाईला. आणि कृष्णामाईला सांगितलं की मी तुझ्याबरोबर येतो, परंतु तू फक्त एकच कर, तू मागे वळून पाहू नकोस. ज्या ठिकाणी तू मागे वळून पाहशील त्याच ठिकाणी मी अंतर्धान पावेल. आणि याच्यानंतर कृष्णामाई पुढे चालू लागली आणि भगवान शिवशंकर पाठीमागे येऊ लागले. अर्ध्या रस्त्यात आल्यानंतर कृष्णामाईला जोरात असा आवाज आला, धाड धाड असा आवाज आला. मागे पाहते तर काय, एक भला मोठा दगड उंच अशा पर्वतावरून कृष्णामाईच्या दिशेने येत होता. जवळ येतात कृष्णामाईनं त्या दगडाला हात लावला आणि तो दगड त्या ठिकाणी थांबला. ज्या ठिकाणी मागे पाहिलं भगवान शिवशंकर म्हणजेच नाईकबा देव त्या ठिकाणी गुप्त झाले. आणि आजही ज्या दगडाला हात लावला त्या दगडावर कृष्णामाईची बोटं आजही त्या ठिकाणी आहेत बघा, पायथ्याला दगड आहे त्या ठिकाणी. आणि ज्या ठिकाणी कृष्णामाईने मागे वळून पाहिलं त्या ठिकाणी भव्य असं मंदिर आज उभं आहे नाईकबाच, आणि स्वयंभू स्वरूपात नाईकबा त्या ठिकाणी येत. भक्तांच्या कल्याणासाठी आणि दुष्टांचा नाश करण्यासाठी नाईकबा तिथे आहेत बघा.
महाराष्ट्रातून लाखो भक्त त्या ठिकाणी येतात आणि नाईकबाच्या पायाशी नतमस्तक होतात. सर्व जाती धर्माची लोक त्या ठिकाणी येतात. तर मित्रांनो, त्या ठिकाणी धनगर समाज लाखो लोक देतात बघा धनगर समाजाची. मी सगळ्या समाज येतात, पण अफाट श्रद्धा हो या समाजाची, फार मोठी श्रद्धा. आणि नवसाला पावतो नाईकबा आणि आपल्या भक्ताच्या पाठीमागं नेहमी उभा राहतो. या महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्राच्या बाहेर देवज्योतिबाचे लाखो भक्त आहेत आणि लाखो भक्तांचं कुलदैवत आहे. त्याचप्रमाणे नाईकबाचे सुद्धा लाखो भक्त आहेत बघा महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर. देव ज्योतिबा, नाईकबा देव, धुळोबा देव, भैरोबा देव आणि narsoba dev हे पाच भाऊ आहेत. भगवान शिवशंकराचे हे पाच अवतार आहेत या सृष्टीच्या रक्षणासाठी बघा आणि दुष्टांचं नाश करण्यासाठी या पृथ्वी पृथ्वीतलावरती आलेले आहेत बघा. अहो, चैत्र महिन्यातली शुद्ध पंचमीला नाईकबाची यात्रा झाली. महाराष्ट्रातून आणि महाराष्ट्राच्या बाहेरून लाखो भक्त त्या ठिकाणी आले आणि नाईकबाच्या नावानं चांग भलं गजर करीत भव्य अशी यात्रा भरली बघा. जो नाईकबाचा भक्त आहे त्याच्या मनात, हृदयात, घरात नाईकबा असतात आणि नाईकबांची भक्ती करून विश्वासानं जीवन जगतात. आणि याच्यानंतर चैत्र पौर्णिमेला देवज्योतिबाची यात्रा भरलेली. लाखो भक्त देवज्योतिबाच्या नावानं चांग भलं गुलाल उधळत सासन काठ्या नाचवत ही यात्रा त्या ठिकाणी भरलेली. यात्रा जर पाहिलं तर स्वर्ग सुखाचा आनंद मिळतो. अशी भव्य यात्रा ज्योतिबाची झाली बघा. प्रत्येकाच्या माथी ज्योतिबाचा गुलाल असतो. ज्याचं दैवत ज्योतिबा त्याच्या माथी गुलाल असतो. याच गुलालाच्या विश्वासावरती महाराष्ट्राच्या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहिले ना आणि श्रद्धा असली देव ज्योतिबावर तर संकटाला दाहून येतो. ज्याचं कुलदैवत आहे ना त्यानं वर्षातून एकदा तरी नक्की जावं ज्योतिबाला आणि दर्शन घ्यावं आणि उंच आकाशात गुलाल उधळून द्यावा. आणि याच्यानंतर बघा चैत्र पौर्णिमेनंतर अनुराधा नक्षत्रावरती कोल्हापूर हातकणंगले या ठिकाणी धुळोबा देवाची यात्रा भरते बघा. आणि नंतर भैरवनाथाची यात्रा झाली, भव्य अशी यात्रा. आणि याच्यानंतर बघा सांगवडे तालुका करवीर या ठिकाणी नरसोबा देवाची यात्रा भरते. तर अशा प्रकारे भगवान शिवशंकराची पाच अवतार आहेत बघा. ज्योतिबा देव, नाईकबा देव, धुळोबा देव, भैरोबा देव आणि narsoba dev. अखंड या विश्वाच्या कल्याणासाठी भगवान शिवशंकरांनी घेतलेले पाच अवतार आहेत. सुंदर अशी माहिती आवडली असेल तर चॅनल एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आपलं जे कुलदैवत आहे त्या कुलदैवताच्या नावानं आम्हाला नक्की कमेंट करा, विसरू नका. ज्या गावातून पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.